नमस्कार.
नमस्कार.
ही आता बारडीमध्ये पाणी कशासाठी काढले काय?
आता बैल कमीत कमी 1-2 तास बैल नांगराला चालले.
2 तास नांगराला चालले.
हा, मग आता काय करायचं आहे? आपण रातभर जर गजी मंडळ खेळायला गेलो किंवा कुठं जर तमाशा बघायला गेलो किंवा शेतीत काय रातसार काम केलं तर साधं माणसानं तोंड जर धुलं, हातपाय धुलं तर माणूस कसा फ्रेश होतो. अशापैकी जर बैलाच्या अंगावर जर पाणी जर टाकलं तर बैल फ्रेश होतो, डबल बैला ताकद गावती. म्हणून ह्यासाठी आपण आता काय करत असतोय, बैलासनी आता उभा करायची. उभा केले ते लिंबाच्या डाळ्यान बैला तोंडावर पाणी मारायचं, अंगावर पाणी मारायचं.
कशा प्रकारे
पाऊस आल्यासारखं.
कशा प्रकारे मारताय दाखवा बघू जरा.
दाखवणार की लगेच. गप्प. हे रोजचं आहे का तुझं आजचं आहे का तुला माहिती आहे का नाही? निवांत उभा राहील बापराव.
असं पाणी टाकलं की कसं बाबा माणूस कसा फ्रेश होतो त्या प्रकारे होतो म्हणायचे.
हा, त्या प्रकारे हे बैल फ्रेश होतो, बैलाचा आळूस निघून जातो. माणूस चहा प्यायल्यानंतर माणूस कसा मोकळा होतो, भूक माणसाची टळती. तशापैकी बरोबर अगदी की बैलाचा आळूच निघून जातो. आणि हे नेहमी बैलासनी असा अवताला हे राबिटा बैला ठेवावं लागतो, असं बैलासनी करावं लागतं तवा जमतं. आणि आमचं कसं असतंय, जसा सिंगल पलटीचा ट्रॅक्टर असतोय त्या पद्धतीचा ह्यो नांगूर असतो 100 नंबरी.
100 नंबरी.
100 नंबरी नांगूर असतो या. त्यामुळं ही शेती जी अशी पिकते, बोलायचं काम नाही. हे लोक वर खत घालते ते काय करते ते, आपल्या शेतीला शेण खताशिवाय बाकीचं काय सुद्धा कापून करत नाही. आणि मेहनत मजुरी बैलाची सगळी असते. ट्रॅक्टर जर फिरला रानाची उभ्यानं वाट लागली म्हणून समजायचं. आणि बैल जर फिरला तर अगदी की काळ्या जागी झाली म्हणायचं. असा याचा एक नियम आहे शास्त्राचा जुना. तर ह्या पद्धतीनं माणसानं असं करावं लागतं. माणसं काय म्हणते ते 100 एकर शेती आहे या, पेरलं किती 2 क्विंटल आणि निघालं किती 50 किलो. कशा बाई निघालं?
तर ते ट्रॅक्टर
जशी करणी तशी भरणी. म्हणून या असं जर आपण जर वस्तू सांभाळली, जर मेहनत चांगली जर शेतीची जर केली तर कशासाठी आपल्याला हे शेती साथ देत नाही? बरोबर पीक आलंच पाहिजे ना. या म्हशीला जर चांगलं सांभाळलं तर पेंट चालली तर मजबूत देते.
हो.
तशापैकी जर समजा आपण शेतीला जर चांगल्या पद्धतीने जर मेहनत केली तर शेती चांगलीच पिकते. आता काय झाली बैल
एकदम फ्रेश झाले म्हणा.
एकदम फ्रेश झाली ना. आता बैलासनी वाटायला लागले की 2 दिवस बसल्यासारखं असं आहे.
म्हणजे आता हे बैल आता चार चार बैल आता नांगराला झोपली, मग ह्याला शिकवण कशी कशी दिलती काय तुम्ही लहानपणापासून?
हे बारकी पिल्ला असतानाच आम्ही आणतो. पिल्ला असताना आणायचे, हे शिकवायचे. दोन असे मोठी बैल पाळायची. त्याच्या संग एक पिलो घालायचं आणि त्याला ह्याचं वळण ठेवायचं. ह्याच्या संग नांगरला झोपायचं, टिपणीला झोपायचं, बळीला झोपायचं. पण तो ह्यानं काकरी सोडली नाही पाहिजे अजिबात. त्याला धडा धडा मारायचं नाही. मुका प्राणी असतो. जर आपण जर ह्याला मारलं तर ते जास्त न बिघडल्यावानी करतं, तर हाणायचं नाही त्याला. गोड बोलून गुंजरून, बाबा तसं नाही असं नाही म्हणून असे त्याला शिकवण करायची. जसं शाळेत मास्तर शिकवतो मुलासनी, किती बी मुलं जर गंड असली, घरच्या माणसाचं आई वडिलांचं ऐकत नाही, पण तो मुलं मास्तरचं ऐकते ती. तशापैकी हे बैलाला आमच्या कसं असतं, वळण चांगल्या पद्धतीनं सांभाळणं चांगलं. त्यांना दूध पाजायचं, वैरण घालायची, कणिक चारायची, नेहमी अवताला बैल अशी हाणायची. यांना वळण चांगल्या पद्धतीनं आम्ही ठेवलं असते, त्यामुळं आमच्या वळणात राहते ती. यासाठी आम्ही हे बैलाशिवाय शेती ही करत नाही. असा या जर शेतीत जर बैल जर फिरला तर महादेव शेतात फिरल्यासारखा या. आणि जर ट्रॅक्टर जर फिरला तर तो राखीच फिरल्यासारखा या. काय सुद्धा शेतीत काय येणार नाही, जाणार नाही या. तर हे माणसं लागली ती सगळे ट्रॅक्टरनं करायला. आज आपलं रनिंग आहे 50, परंतु माझ्या जी जोडातलं जी गडी आहेत ती सगळं गडी काय काठी टेकते, कुठं मणक्यात बाद झालेत, च्या वरल्या मणक्यानं काय कमराच्या मणक्यानं बाद झालेत. परंतु मी अजून आवत हाणतो, त्यामुळं माझं कुठं गुंजभर सुद्धा काय दुखत नाही, काय नाही या. जर अशी मेहनत केली तर असा माणूस राहतो. 2 तास कुठेतरी सडकनी पळायचं काय काम नाही. हे जर काम केलं तर जर घरोघरी माणसानं एक वाघ पाळावाच, दोघात एक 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 पाळायचा आणि दोघांनी शेती दोघांची सारखी करून घ्यायची तरी चालतंय.
हे आता पुढची बैल कशी घेतली म्हणजे तुम्ही आता नवीन घेतली का ही पुढची बैल ही दोन?
हे पुढची जोड नवीन आणलेली आहे.
हा. नवीन आणलेले.
हा, हे चिंचणीला जाण्यासाठी जोड आणलेली आहे नवीन.
म्हणजे ह्यासनी आता चावरी बैलाचं वळण लावायला लागलाय म्हणा.
या बैलासनी चावऱ्याचं वळण लावायचं आहे कशासाठी? ही बैल चाललंच पाहिजे आहेत आपल्या अवताला. यासाठी ह्याला हे आता वळण ठेवलेलं आहे. मोहर झोपायची, म्हणून आणखी मागे झोपायची. मागे बैल काय कोणी नांगोर घेऊन जात नाही ते आणि ह्यांना काय जाऊ देत नाही ते. ह्यासाठी ही जोडीला ही शिक्षण ट्रेनिंग चालू आहे आता. कोर्स ह्यांचा आणि ह्यांचा कोर्स आता परत आल्या जमाया.
हा हा
तसं काही नाही या. चिचणीच्या अगोदर आणलेली आहे ती. चिचणी करून आल्यावर ना बी काम चालू आहे. चिचणीच्या आधी बी बैलासनी काम चालूच होतं. कमीत कमी आम्ही एक 25 एकर रान नांगरलं या सैलवडीत सैलवडीत.
म्हणजे
चिचणीसनं आल्यापासनं आणि चिचणीला जायच्या आधी एक 10 एकर रान नांगरलेला आहे ज्वारीचं.
ज्वारीचा?
हो.
10 एकर रान नांगरून परत चिंचणी एक 100-150 किलोमीटरचा प्रवास येऊन जाऊन झाला म्हणायचं चिंचणीचा.
चिंचणीला बैल गेलेत. आणि नेहमी आम्ही अवताला बैल हाणतो. अवताला जर बैल हाणले तर वैरण खाते ते, शाबत राहते ते, अजिबात काही तक्रार होत नसत्या.
ही बैल आता शर्यतीला पळवता का?
हे बैल शिर्तीला जर पळवायची म्हणलं तर बैल शिर्तीला सुद्धा बैल पळते ती, काय सुद्धा काय अडचण नाही. आणि नांगराला म्हणलं तरी नांगोर असू द्या, अवताला, कुठल्याही कामाला बैल आपले अजिबात आरगी डर नाही ह्या बैलाचं. झोपेल तर चल, येईल तसा तो मोहरत चल म्हणणार. असा या बैलांचं. ही काही नुसती बाबा नांगरला हाणायची, गाडीला नाही झोपायची किंवा नुसती काय जणांची गाडीला हाणते ती आणि त्याला नांगराची माहित नसत्या, असं काही नाही. हे सगळे ऑलरेडी बैल कामाला चालू असते ती.
आता सध्या बैलासनी चंदी काय खायला आहे काय म्हणजे?
आता ह्या बैलासनी सातो असतो.
सातू.
खपरी पेंड असते. आता दूध काय बैलाचं बंद केलेलं आहे आम्ही.
हा हा
कशासाठी? बैल बोदाड होते ती म्हणून दूध बंद केलेलं.
हा हा
आता सातो, खपरी पेंड, वली मक्याची वैरण, कडबाळ, घास गावात हे असला माल, पुन्हा मकाचा नाही, हुरड्याच्या मकाचा मुरघास करून ठेवलेला असतोय, ती घालतो. तुम्हाला बैल कशी वाटते ती?
बैल एक नंबर आहे ती. आता उन्हाळा, आता उन्हाळ्यात सीझन चालू आहे.
होय.
मग आता ह्या उन्हाळ्यात काय काळजी घेता अशी बैलांची तुम्ही वेगळी?
वेगळी होय. वेगळे बैल अवताला त्या मापानं हाणायची, झाडाखाली बैल बांधायची आणि नेहमी वली वैरण बैला घालायची उन्हाळ्या दिवसाची. पावसाळ्यात वाळली घालायची. म्हणजे कशासाठी? पावसाळ्यात पाणी पित नाही ती. आता उन्हाळ्या दिवसाचे बैल ह्या टेम्परेचरनं पाणी पिते ती. आणि दुसरी गोष्ट, बैलासनी जर ओलं असलं तर बैल शाबूत राहते, नाही तर बैल शाबूत राहत नाही ती.
आता काय काय लोक कशी शेड, पत्रे शेड मध्ये बैल बांधतात, मग ती बांधली पाहिजे का नाही?
नाही नाही, पत्र्याच्या शेडमध्ये बैलाला काय होतं माहित आहे का? शेडमध्ये पावसाळ्यात शेड फायद्याचा. उन्हाळ्या दिवसाचा काय होतं, शेड तापतो, बैलाचं अंग गरम होतं. आणि जर फाटकं जर झाड असलं, त्याच्या खाली जर बैल बांधले तर काय होतंय, ते जे जशी एसी चालू केलेली असते चारचाकीमध्ये, तशा बाकी त्या जागा जे पर्क्युलेशन होतं, हवा चालते, त्यामुळे बैलाला काय सुद्धा होत नाही या.
हा, म्हणजे आता तुम्ही झाडाखाली पाणी टाकून मग बैल बांधतात त्याला गारवा करून?
बैलाच्या खाली पाणी मारायचं आणि बैल झाडाखाली बांधायची. एकदम चांगली सावली आहे आमच्या इकडं, करंजाची, लिंबाची सावली, अगदी मंडप दिल्यासारखी.
हा, आता तुम्ही म्हणजे लिंबाने अशी रोज किती दिवसात किती वेळा धुता काय बैल अशी लिंबान?
दिवसात नव्हे, सकाळच्या पारी आम्ही झोपली सरासरी 7, 7:30ला, 7ला झोपतो. 1 एकर ना रान नांगरतो 1 वाजूस तर. आणि बैल एक दोन तीन बाऱ्या अशी लिंबाच्या डाळ्यानं बैल फ्रेश करायची. बैलाचा आळूस निघून जातो. आणि पुन्हा अवतासनं सोडले का अगदी की बैल पळून जाऊन वैरण खाणार, पाणी पिणार, बैलाला आळूस येत नाही. आणि त्याच्यावर उद्या सकाळच बैल झोपायची.
उद्या सकाळी.
हा, पुन्हा बैल झोपाई नाही ती.
हा, तोवर विश्रांतीवरच बैल.
बैलासनी विश्रांती भरपूर भेटली, बैल उद्याला हुशारकीत बैल चालते ती. असं आहे या. हे काय उगाच ओसाच्या बैलावाने सकाळची बी झोपायची, पुन्हा दुपारी बी झोपायची, त्या बैलाचा हाल करायचा, मुख्य चित्राबाचा, असं आम्ही करत नाही या.
आता काय काय माणसं का आज एकर नांगर तर उद्या 1.5 एकर नांगर, मग ती नांगरली पद्धत चांगली आहे का चुकीची आहे ती पद्धत?
ती चुकीची आहे या. हे पावसाळ्याच्या दिवसात तुम्ही 2 एकर नांगरा, परंतु आता उन्हाळ्या दिवसाचं 1 एकर रान दिवसात चार बैलांनी नांगरलं ह्या 100 नंबरी नांगरानं. ही काय नांगर बारका नाही. सिंगल पलटी हिंदुस्थान ट्रॅक्टरची कसा मोठा नांगूर असतो या, तशी सिंगल पलटी सारखा हे 100 नंबरी नांगूर आहे. हे तेव्हा घुसून जातोय. ट्रॅक्टर पक्षी जादा लागतो हे नांगूर. आणि ह्याचा रानात तोडवा सुद्धा अजिबात काय होणार नाही या. काशा बिशाई हराळी जी आहे सगळी मरून जाते.
ट्रॅक्टरवाले काय करते रे, गर पाडते ते, ते ढामशातनं त्यातनं हराळी राहते, ते सुटसुटीत होते. त्यामुळं हराळी सुद्धा घ्या रानामध्ये राहत नाही या. असा या.
आता हे मागची बैल आता काय विकता तुम्ही का आता म्हातारे झाल्यावर घरीच ठेवताय काय?
नाही नाही, अजून बैल कमीत कमी एक 4 वर्षी बैल मागली काही नाही ती.
ती किती वर्षाची बैल आहेत काय मागची?
मागली बैल आहे ती आता एक 4 वर्षाची.
4 वर्षाची म्हणजे अजून एक म्हणजे 8 वर्ष मी एक बैल पाळता म्हणा.
होय. चांगली धंद्याला चालते तोपर्यंत चांगलीच बैल हाणायची आणि असली कोण पुन्हा कसली घ्यायची ती. ही बैल एकदा चांगलं ना निबार अवताला खसून निघालं का पुन्हा मागली बदलायची, पुन्हा नवीन ह्यांच्या संग तयार करायची.
नवीन म्हणजे खोंडच तयार करता
नवीन खोंड अगदी आदत खोंड घ्यायची, अवताला जर अवसानात आहे तोपर्यंत शिकवायची, मोठी झाली का ऐकत नाही ती.
आदत आदत खोंड तुम्ही कितीपर्यंत घेता काय म्हणजे आता घरी शिकवायचं म्हणल्यावर?
घरी शिकवायचं म्हटलं तर वे कमीत कमी आम्ही 40-45 हजारापतूर एक एक खोंड घेतो.
एक एक खोंड.
हा, आणि तसा जर आपल्या मनाजोगा जर बैल जर लागला तरी आम्ही 50-60 हजारापतूर 70 हजारापतूर सुद्धा घेतो.
बैल वे?
हो, ती खोंड.
खोंड.
हा, तसा जातीचा असला तर उद्या आपल्यापासून डबली काय जर असला तरी सुद्धा की आपण त्याला पैसे भरपूर देतो, 70 हजारापतूर देतो.
तुम्ही म्हणजे अशी व्यापारला आणि करता का तसलं काय?
नाही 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 नाही, व्यापार लाईन नाही, हे घ्यायची अवताला हाणायची, जर खोटा लागला तरी कायचा, आणि जर अवताला जर सळा लागला तर सहजासहजी कमीत कमी 5 वर्षी बैल आम्ही ऐकत नाही. हाय असा बैल शेतीला हाणायचा.
हाय असा शेतीला हाणून.
हा, आणि हे हाणूनच पुन्हा ऐकायचा, त्याचं भांडवल बी जोर द्यायचं नाही. पुन्हा त्याचं जेवढं काय दिलेत पैसे तेवढं तर आलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आम्ही बैल विकतो. आणि खटकाला बैल देत नाही, पाळीवानला बैल देतो.
पाळीवानला देता.
हा, भले त्यानं 5,000 रुपये मधलाच आपल्या कमी आलं तर चालते, बरं आपल्या वसनं चांगल्या जाग्याला बैल जावा.
चांगल्या जाग्याला.
खटका बस जर गेला तर त्याचा सराफ आहे आपल्याला. लगा एवढ्या दिवस यानं मला राबवून घेतलं पुन्हा मला.
बरं, आता बैलाच्या नक्क्यांची काय काळजी घेता काय उन्हाळ्यात अशी?
बैलांच्या नक्क्याची वय ते पत्रीवाल्या कोणा नक्क्या बिक्या अगदी करून पद्धतशीर चांबार कशी चप्पल बांधतो तशापैकी नक्क्या व्यवस्थित बैलाच्या करून घेतलेल्या असते त्या. की अशा तशा नक्क्या नक्क्या पसरू द्यायच्या नाही त्या. बैला पाहिजे का पत्री पडू द्यायची नाही या. पत्री पडली का बैल घायला येते ती. काय काय माणसं काय करते ती चिचणीस आलं का पत्रे काढते बरं, आम्ही कवाच पत्री बैलाची पडू देत नाही. पडली का लगे मारतो. कारण कारण कमीत कमी बैलासनी एक 4 ते 5 किलोमीटर रोजचा बैलगाडीचा रनिंग असतं.
रनिंग.
वैरण आणायला ऐके का तिके का कशाला बी, त्यामुळं बैलाला डांबरीवर पत्री लागते. पत्री म्हणजे कसं आहे, जसं पायात माणसाच्या चप्पल आहे अशी ही चप्पल आहे त्यांची.
म्हणजे बैला चप्पलच म्हणा.
हा, आणि जर आपण चाललो पायात जर आपल्या चप्पल नसली तर खाली चापचत जातो या.
हो हो, जातो.
काटा मुडतोय काय होतोय सळ एखादा घुसल म्हणून. आणि चप्पल असल्यावर ना सरळ जातो.
आपण सरळ जातो चालत.
तशापैकी ह्यांना सरळ जाण्यासाठी आहे ही. एका बैला कमीत कमी आता 700 रुपये खर्च आहे त्या पत्रीचा.
लवार 700 रुपये घेते जोडीला, 1400 रुपये घेते.
आता किती दिवसांनी तुम्ही पत्री काय कशी बदलता म्हणजे?
ह्याला पत्रे, ह्या बैलाची एक जर पत्री पडली, एक दोन पत्री पडली का लगेच पत्र्या काढायच्या आणि दुसऱ्या मारायच्या.
बरं, आता ह्या बैल ही खोंड तुम्ही कितीला घेतलीत का ही आदत खोंड?
हे आड्याला खोंडा 1 लाख रुपयाचा घेतलेला
आहे. 1 लाख म्हणजे पूर्ण जातीवंत आहे म्हणायचं.
प्युअर खिलार जातीवंत आहे म्हणून ही घेतलेला आहे.
आणि ही आली का ही पलीकडचा आहे?
पलीकडला ते 70,000चा आहे.
70,000चा.
हा.
म्हणजे दोन्ही तर सेम दिसतील, मग एवढे एवढे ह्याला कसं काय पैसे दिले ह्याला?
इतकं म्हणजे तिची जात वेगळी लागली, हिची जात वेगळी लागली.
म्हणजे
गुराव सोडायचं म्हटलं तर बैल चालतो या. म्हणजे ती ह्याच्यापेक्षा बी अवताला बैल चांगला आहे, कडक आहे, परंतु इकायला बैल त्याचं मार्केट जड जातंय ना.
म्हणजे ही पूर्ण वळू टाईपच बैल आहे म्हणायचं.
हा, ही वळू टाईप आहे म्हणून जे एवढं पैसे गेले आहे याला.
हा, म्हणजे तुम्ही गायींवर नी बैल आता सोडता का तसलं नाही काय?
गुराव बी सोडतो की. गुराव सोडतो. बरं, आम्ही पहिल्यापासून आम्हाला वळूचा सुद्धा नाद आहे. वळू बैल आहे आमच्याकडे हाय ते. बरं, आम्ही काय करतो, फक्त ते लंपीचा रोग आलता का त्यावेळेस आम्ही गुराव बैल सोडायची बंद केली.
हा हा
कोणाची जर गुरं आली तरी अजिबात गुराव बैल सोडत नव्हतो. का सोडत नव्हतो? जर गाईला लंपी आलेला जर असला तर आपल्या बैलाला लंपी येईल म्हणून आपण गोट्यात ना कवा बैलच बाहेर काढत नव्हतो. इथं जवळ आसपास कोणाची गुरं येऊ देणार नाही किंवा काय नाही ना. आपली वस्ती असताना एक 7 किलोमीटर गावाच्या अंतर येणार या, त्यामुळं कोण येणार नाही आणि माणूस सुद्धा आपल्या वशी भेटणार नाही या. कामाकारणानच येणार. आणि त्या वेळेला आम्ही काय केलं तर कोरोनावानी अजिबात कोणी आमच्या बशी संपर्काला यायचं सुद्धा नाही. आम्ही बी कोणाबशी जाणार नाही, कोणाला येऊ बी देत नव्हतो. झालंय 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 या. त्यामुळे हे सांभाळावं लागते, अशी दक्षता घ्यायला लागते जत्राबाजी तवा जमतं या.
आता हे मागची बैल कितीला खरेदी केली होती तुम्ही? आता मागच्या आता एक 4-5 वर्षात खरेदी केली म्हणताय, मग कितीला केली ती काय ती खरेदी?
हे मागली बैल होय. मागली जोडी घेतलेली आहे बघा, तुम्हाला सांगतो, हे खाली गेला 90,000चा, खोंड असतानाच घेतलेला आहे. ते वरली गेला या 80,000चा.
80,000चा.
हा.
म्हणजे सगळी बैल तुम्ही महागातलीच घेताय म्हणायचं खरेदी.
ए बैल कवा पण सोनं घेतल्यासारखं बैल कसा घेत नाही या. उद्या आपल्यापासून नाही ऐकताना सुद्धा की बैल ऐकला पाहिजे. ह्या बैलाची किंमत सुद्धा चांगल्या तरत नव्हती.
म्हणजे आता ही बैल पाऊंडाव पळते ती का ती धुडकीवर पळते तसं काय?
बैलांना फुल पावंड बी आहे आणि फुल दोडकी बी आहे, फुल झाप बी आहे. बैलाच्या तीन राशी आहे त्या. जसं आपण चल म्हणेल तशी बैल चालणार आहे ती.
आणि तुमची शिकवण पण त्या प्रकारे असेल त्यासनी.
आमची शिकवण पण त्या प्रकारचीच असते या. लय धडा धडा मारामारी असं तसं नसतं या. तेवढ्या तेवढं झालं नाही, एकदा हाणलं का त्याला कळलं पाहिजे आहे. दिवसात ना एक दोन रट्ट जर बैला दिलं तर त्यानं सुगसरपणा म्हटलं नाही पाहिजे गायला, आता आपल्याला हाणायला लागेल की मालक काय नाही काय करेल, नीट जागदी की जाणार. पोरगा कसा 12वी फास होतो असा बैल फासच झाला पाहिजे.
असा या.
म्हणजे कसं शिक्षक कसा बाबा की आपल्या लहान मुलाला कसं जसं लहान असतं मुलं पहिली दुसरीत असतं,
त्या मुलाला जसं मास्तर वळण लावतो शिक्षक, तशापैकी आपण ह्यांना वळणच लावलेलं असतं.
म्हणजे कसं पहिली दुसरीतनं कसं तुम्ही बारकी खोंड घेता की जसं ते पहिली शाळा आहे अशी म्हणून घेता आणि त्याला कसं 10वी पर्यंत चांगलं वळण लावता.
होय.
तसं ते जसं वर्ष दीड वर्ष तर चांगलं वळण लावता म्हणायचं.
त्यांना चांगलं वळण म्हणजे ह्याच्यात परफेक्ट झाला पाहिजे, ही मास्तरच झाला पाहिजे या पोरगा. अशा पद्धतीने असतंय. मग ह्यात बी कसं असतंय, एखादा 10 पोरामध्ये 4 पोरं मास्तर होते ती, सगळी मास्तर होत नाही. तशापैकी आम्हाला बी ह्याच्यात एखादं खोटाड नटाड लागतंय की ते आम्ही बदलून टाकतो. चांगला लागला तर ठेवायचा, नाहीतर तोटा हो नाही तर फायदा हो, आम्ही विकून बी टाकतो.
बरं, आता तुम्ही ह्या नवीन पिढीसने काय सांगचाला की असं?
आता ह्या नवीन पिढीने सुद्धा की हे बैलाचा धंदा, हे गुराचा मसराचा हे धंदा केला पाहिजे आहे. आणि जर हे माणसाने जर आता खिशात हात घालून पेंटत सडकर उभा राहते ते, त्यामुळे शेती पिकायची बंद झाल्या, काय सुद्धा राहिलेलं नाही. कर्जबाजारी होऊन जमिनी इकून लागली ती खायला. आबाजानी जमिनी ठेवले त्या, परंतु हे नातू लागले तर इकून खायला ल्याक. तर आम्ही काय केलेलं आहे, अजून एक गुंठा सुद्धा जमीन आमच्या आज्यापासून आम्ही हलवली नाही, आमच्या वडिलांना हलवली नाही, आम्ही हलवली नाही. अशी ह्या पुढल्या पिढीने सुद्धा की हा ही जमीन ठेवावी आणि बैल सांभाळावी. समजा की एका घरी 2 बैल खपत नाही ते, तर 2 घरी एक एक बैल जर ठेवला तरी सुद्धा चालतो. म्हणजे सगळ्या पैसे काय पावर तेवढी नसती, नसली तरी सुद्धा की एक एक जर बैल ठेवला, तुम्ही एक आणि मी एक ठेवला तर 2 बैल अवताला अशी हाटली तरी चालते.
चालतंय की.
असा या. तर ह्या पद्धतीने शेती करावं लागत्या आणि माणसानं जगावं लागतं या. आणि माणसाला कुठला त्रास सुद्धा होत नाही, कुठलं गुडघेदुखी नाही, कुठं सांधवात नाही, कुठलं काही बीपी सुद्धा नाही माणसाला होत. माणूस भाजून निघतो, शेती मेहनत चांगली करतो, त्यामुळे त्याला काहीच होत नाही या.
बरं चालतंय दादा, धन्यवाद आम्हाला एवढी पूर्वपूर्वी तुम्ही माहिती दिल्याबद्दल, एवढी वेळ काढून.
हो.
अशीच आम्हाला पुढच्या अनेक व्हिडिओमध्ये जावा माहिती.
हो, देऊया की, तुम्हाला काय पाहिजे ते आपण माहिती देणार.
तुमच्याकडे काय श्वान पण आहेत वाटतं असे डॉग?
होय.
हा.
सगळं सगळं.